नमस्कार. मधुभाऊंना वाचवण्याच्या झटापटीत जानकीला गोळी लागते तेव्हा आता अर्जुन, सायली आणि ऋषिकेश यांना तिघांनाही मोठा धक्का बसतो. तिघेही जोरात ओरडतात, जानकी. आता लगेच ऋषिकेश धावत जानकीजवळ जातो, तिला उचलतो आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन येतो. आता हॉस्पिटलमध्ये जानकीचं ऑपरेशन सुरू सुरू असतं. ही गोष्ट आता ऐश्वर्याला तर माहीतच असते, पण घरातल्या सगळ्यांना समजते. ओवी तर खूपच रडायला लागते. सुमित्रा, अवंतिका आणि सौमित्र ओवीला समजावत असतात. ती म्हणते, मला आत्ताच्या आत्ता आईला भेटायचंय. तेव्हा अवंतिका म्हणते, बाळा, लहान मुलांना हॉस्पिटलमध्ये नेत नाहीत, तुला आम्ही नाही घेऊन जाऊ शकत. आता ओवीचं ते रडणं बघून सुमित्राला सुद्धा खूपच वाईट वाटत असतं. सुमित्रा म्हणते, चल सौमित्र, आपण जाऊया हॉस्पिटलमध्ये. सौमित्र म्हणतो, ठीक आहे. तर इकडे आता ऐश्वर्या म्हणते, ह्या जानकीचा ना त्या हॉस्पिटलमध्येच पत्ता कट केला पाहिजे. म्हणून ऐश्वर्या ही हॉस्पिटलमध्ये येते आणि एका नर्सला पैसे देऊन तिचे कपडे घालते आणि जानकीच्या रूममध्ये येते आणि जानकीच्या तोंडावर उशी ठेवून तिला मारण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश बघतो तर काय, ऋषिकेशला धक्काच बसतो. ऋषिकेश त्या नर्सच्या सनसनीत थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, तुमच्या हॉस्पिटलमध्ये असे धंदे चालतात काय पेशंटला मारण्याचे? आणि तिला चांगला चोप चोप चोपतो. आता ऋषिकेश तिला फरफटत डॉक्टरांकडे घेऊन जातो आणि डॉक्टरांना म्हणतो, ही बघा तुमच्या हॉस्पिटलमधली नर्स माझ्या बायकोला मारण्याचा प्रयत्न करत होती. तेवढ्यात तिथे दुसरी नर्स येते आणि ती सगळं सत्य सांगते की ही मी नाही आहे, ही दुसरीच कोणीतरी आहे तुमच्या घरातली. तिने मला पैसे दिले होते म्हणून मी तिला माझे नर्सचे ॲप्रन घालायला दिला. ते ऐकून आता ऋषिकेशला धक्का बसतो. ऋषिकेश बघतो तर काय, ही दुसरी तिसरी कोणी नसून ऐश्वर्या आहे. अजून ऋषिकेशला राग येतो. ऋषिकेश जाऊन परत ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला मारण्याची? लाज नाही वाटत तुला? चल निघ इथून. आणि तिला हकलून देतो. तेवढ्यात तिथे सुमित्रा आणि सौमित्र बसतात. ऋषिकेश रडत असतो. सौमित्रा आणि सुमित्रा त्याला धीर देत असतात की काही नाही होणार आपल्या जानकीला, आपली जानकी धीट आहे आणि तिच्या मागे खूप जणांचे आशीर्वाद आहेत, तिने खूप जणांना मदत केली आहे, ते सगळे आशीर्वाद आता तिच्या मदतीला येणार आहेत आणि देव तर तिच्या मदतीला आहेत, नको काळजी करूच ऋषिकेश. सौमित्र म्हणतो, दादा काही नाही होणार वहिनीला, वहिनी लवकर शुद्धीवर येईल. असं म्हणताच इकडे जानकीला शुद्ध येते. ते बघून ऋषिकेशला बरं वाटतं. ऋषिकेश धावत जाऊन जानकीला भेटतो आणि जानकी म्हणते, ऋषिकेश का रडताय तुम्ही? मला काही होणार नाही. मधुभाऊ कसे आहेत? आता जानकीला स्वतःला त्रास होत असून सुद्धा ती मधुभाऊंना विचारत असते. ऋषिकेश म्हणतो, अर्जुन सायलीकडे सेफ आहे, ते आता मधुभाऊंना त्यांच्याच घरी घेऊन गेले आहेत. तेव्हा लगेच जानकी म्हणते, बरं झालं मधुभाऊ सेफ आहेत ना, मग बरं झालं. मी मधुभाऊंना काही होऊ देणार नाही. त्यांनी माझा एवढा सांभाळ केला आहे, लहानाचं मोठं त्यांनी मला केलं आहे, मी त्यांना काहीच होऊ देणार नाही. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, ते सेफ आहेत, नको काळजी करूस. आता जानकी शुद्धीवर आल्यामुळे सगळ्यांनाच खूपच बरं वाटतं. मात्र इकडे ऐश्वर्याचा चेहरा पडलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.